जय श्रीराम. शिवछत्रपतींचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक सोहळा हा रायगडवरती अतिशय गौरवास्पद आणि ऐतिहासिक वातावरणात पार पडला. पण याच सोहळ्यामध्ये झळकणारे काही बॅनर्स आणि मागण्यांसाठी दिल्या गेलेल्या घोषणा या मात्र डोळ्यांमध्ये अश्रू आणणाऱ्या होत्या. म्हणजे बघा, ज्या गडकोटांसाठी साडेतीनशे वर्षांपूर्वी आमच्या मावळ्यांच्या रक्तांचे पाट वाहिले होते, आज तेच गडकोट अतिक्रमणातून मुक्त होण्यासाठी आम्हाला राज्याभिषेका दिवशी तेही राजसदरेवरती सरकारकडे भीक मागावी लागत आहे. हे मायबाप हो सरकार, लक्षात ठेवा, हीच हिरवी फडकी फाडून फेकून देऊन शिवछत्रपतींनी मुघलांच्या छताडामध्ये हिंदुत्वाचा भगवा ध्वज रोवला होता. मग याच शिवछत्रपतींच्या हिंदुत्वाला न्याय देण्यासाठी का होईना पण विशाळगड मुक्त करा, कारण विशाळगड नसता तर महाराज वाचले नसते आणि महाराज वाचले नसते तर दुर्ग दुर्गेश्वर रायगडवरचा राज्याभिषेक सोहळा झाला नसता. मग जेवढा रायगड महत्वाचा आहे तेवढाच महत्वाचा आहे विशाळगड.